लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कोषटवार विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सत्यशोधक चित्रपटाला लावली हजेरी. विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद. विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या आपल्या भावना. पुसद येथील कोषटवार विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मोठ्या संख्येने विजय टॉकीज येथे सत्यशोधक चित्रपटाचा पहिला शोला विद्यार्थी व विद्यार्थिनी, शिक्षक यांच्या समवेत हजेरी लावली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व पहिल्या स्त्री शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक संघर्षाचा परिचय करून देणारा चित्रपट सत्यशोधक दिनांक पाच जानेवारी रोजी महाराष्ट्रात प्रकाशित झाला. या चित्रपटाचे लेखक तथा दिग्दर्शक निलेश जळमकर आणि निर्माता प्रवीण तायडे, आप्पा बोराटे, भीमराव पट्टे बहादूर, विशाल वाहुरवाघ यांनी सत्यशोधक चित्रपटाची निर्मिती केली आहे. हा चित्रपट जिल्ह्यातील शालेय व महाविद्यालयाच्या शिक्षक बांधवांनी आपल्या विद्यार्थ्यांना दाखवण्याचे आवाहन शिक्षक प्रेमी, विविध सामाजिक संस्था इत्यादींच्या वतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाहन केलं जात आहे. या आव्हानाला विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. त्याच अनुषंगाने आज पुसद शहरातील नामांकित असलेल्या कोषटवार विद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांना शाळा परिसरातून विद्यार्थ्यांच्या रांगा करून थिएटर असलेल्या ठिकाणी प्रसन्न वातावरणात शिक्षक घेऊन आलेत. रोजच्या दैनंदिन जीवनात फळ्यावर धडे शिकवणारे शिक्षक यांनी आनंदमय असलेल्या विद्यार्थ्यांना आज सत्यशोधक चित्रपटाच्या निमित्ताने आज थिएटरमध्ये विद्यार्थ्यांना फळ्याच्या रूपामध्ये रुपेरी पडद्यावर शिक्षणाचे धडे गिरवले. सिनेमाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रगीताने सुरुवात झाली. सर्वांनी उभे राहून रांगेत राष्ट्रगीत गायले. प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये सत्यशोधक चित्रपटाला सुरुवात झाली. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात विद्यार्थ्यांनी हा सत्यशोधक चित्रपट बघितला. चित्रपट बघून आनंदमय झालेले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी याप्रसंगी आपल्या भावनाही व्यक्त केल्या. यावेळी कोषटवार विद्यालयाचे शिक्षक बघेल मॅडम, सुधीर राठोड यांच्यासह इतर सहशिक्षक इत्यादी प्रामुख्याने उपस्थित होते.
बघू शकता की या ठिकाणी अ, शालेय विद्यार्थी आहेत, कोषटवार विद्यालयाचे विद्यार्थिनी आहेत आणि विद्यार्थी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय म्हणतो दीदी, आजचा जो सत्यशोधक चित्रपट आहे बघून तुला कसं वाटतं आणि काय आहे त्याबद्दल?
खूपच मस्त पिक्चर होता. हे सर्व सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर पिक्चर आहे. आमच्या सरांनी खूप सहकार्य केला आम्हाला हा पिक्चर दाखवण्यात.
थोडासा आवाज मोठा.
खूप मस्त पिक्चर आहे. सर्व शिक्षक सर्व शाळेच्या शिक्षकांनी हा पिक्चर दाखवला पाहिजे आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना. हा पिक्चर प्रेरणादायी आहे खूप.
काय म्हणतं, पाच जानेवारी चित्रपट प्रदर्शित झाला, सावित्रीबाईंची जन्मतारीख काय?
सावित्रीबाईची जन्मतारीख तीन जानेवारी आहे, परंतु यांनी पाच जानेवारीला केला. थोडा लेट झाला, पण खूप मस्त होता.
निश्चितच तुझी प्रति- प्रतिक्रिया आनंदमय आहे. काय म्हणते दीदी, आजचा जो चित्रपट आहे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा जो जीवन संघर्ष आहे आणि पुण्यामध्ये जी पहिली शाळा काढली आणि मुलींना आणि या भारतामध्ये शाळा काढून त्याने एक नवीन आयाम दिलेला आहे, काय वाटतं तुला?
खूप सुंदर पिक्चर होता, खूप एन्जॉय पण केला आम्ही आणि चांग
आपल्याला
पिक्चर हा चांगला आहे पहिले तर, आणि त्याच्यातून जे बोध घेतलेलं आहे विद्यार्थ्यांनी ते तुम्हाला आल्या आल्या दिसलं असेल. त्यासोबत सोबत आणणं आणि नेणं हे अडचणीचं काम आहे, पण त्यामध्ये बी आमच्या काही शाळेतले जे कॅप्टन्स आहेत, जे तुमच्या समोर उभे आहेत, काही विद्यार्थी आहे, काही विद्यार्थिनी आहे, यांचा सपोर्ट असल्याशिवाय हे सहल आमची छोटूशी ही पूर्ण होत नव्हती. त्यांच्या सहभागानं आणि मॅडम सर लोकांच्या प्रोत्साहनानं हे आम्ही पिक्चर पाहू शकलो. चांगला आनंदमय झाला आमचा कार्यक्रम. त्यामध्ये जे शिकायला पाहिजे विद्यार्थ्यांनी ते बोध घेतलेला आहे आणि यापुढे हे दिसूनच येतील तुम्हाला. धन्यवाद.
निश्चित
की हा पिक्चर त्यांनी सगळ्यांनी पाहिला पाहिजे. हा म्हणजे पाहण्याजोगता आहे पिक्चर, सर्व लेकरांनी पाहिला पाहिजे, पॅरेंट्सनी सुद्धा पाहिला पाहिजे हा पिक्चर.
आपण या काय प्रतिक्रिया?
आमच्या शाळेतल्या अं, व्यवस्थापन वर्गानं आम्हाला सगळ्यांना सांगितलं की हा एक चांगला पिक्चर आहे आणि मुलांना या सिनेमातून काहीतरी बोध घेता येईल आणि एक ला नवीन पिढीला सावित्रीबाईचे कार्य माहीत होईल, यासाठी आम्हाला प्रेरित केलं. आणि आमच्या शाळेच्या वतीनं तिसरी ट्रिप आहे आमच्या शाळेची की ती सिनेमा पाहायला येत आहे आणि आमची अशी इच्छा आहे की अजून एखादी ट्रिप व्हावं जेणेकरून विद्यार्थ्यांना फायदा होईल.
निश्चितच सर, आपले अभिनंदन आहे की आपण तिसऱ्यांदा विद्यार्थ्यांना या ठिकाणी पिक्चर बघण्यासाठी अ, या ठिकाणी आणलेला आहे. तर या शा- पुसद शहरामधील अनेक शाळा आहे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन हा चित्रपट बघायला पाहिजे, यावर काय वाटते आपल्याला?
नाही, नक्कीच. आणि उत्स्फूर्त प्र प्रतिसादसुद्धा पुसदमधून येत आहे असं आम्हाला त्या टॉकीजवाल्यांच्या प्रशासनातून आम्हाला माहीत पडलं आणि ते सुद्धा एक अ, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी आणि पाण्याची सुविधासुद्धा या टॉकीजमार्फत पुरवल्या जात आहे आणि विद्यार्थीसुद्धा आनंदाने सिनेमा पाहत आहे आणि बोध घेत आहे.
निश्चित या आपण मुलांना दाखवलेला आहे, याच्यामध्ये सामाजिक अ, आ- आ- आशय आलेला आहे आणि हा ग्रामीण भागातून जे काही दि- दिग्दर्शक आहे त्यांनी तयार केलेला आहे. काय वाटते आपल्याला आजच्या या सत्यशोधक चित्रपटाबद्दल?
खरंच त्यांचं सामाजिक कार्य म्हणजे पाहण्यासारखं आहे आणि मुलांना त्याच्यातून प्रेरणा मिळवण्यासाठी त्यांना ते दाखवणं खूप आवश्यक आहे.
काय म्हणायचं तुला?
खूप चांगला आहे पिक्चर. त्याच्याबद्दल खूप चांगलं आम्हाला प्रतिज्ञा भेटते.
कोण बोलतंय? हो, बोल.
पिक्चर एवढा चांगला आहे, आम्हाला सर्वांना आवडला, सर्वांना आवडला. अजून आहे ना, सगळे खूप चांग चांगल्यांनी पाहा.
चला एकदा घोषणा द्या मग, महात्मा फुले सत्यशोधक चित्र घोषणा द्या, महात्मा फुले आणि ज्योतिबा फुले द्या, घोषणा द्या.
हा, महात्मा फुले की.
बर बोल.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.